नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं एम एच मराठी न्यूजमध्ये स्वागत करतोय. खरं तर अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचं ज्या अ, नगर परिषदेवर लक्ष लागलं होतं, खरं तर ते महाराष्ट्राची काशी असलेलं पंढरपूर. खरं तर या पंढरपूर म- नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाची खरं तर चुरूसुती सस्पेन्स होतं, पण खरं तर तो खरं तर आता संपलेला आहे सस्पेन्स. आणि प- पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार प्रणिता खरं तर स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या सुनबाई, भारतनानांच्या सुनबाई यांचा खरं तर या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला खरं तर विजयाच्या वाटेला आपल्याला दिसत आहे. त्याच बाजूला भाजपचं सोलापूरमध्ये वर्चस्व असणारे प्रशांत परिचारक यांच्याकडून असलेले उमेदवार खरं तर श्यामलताई शिरसट यांच्याकडून तर निसटता पराभव आपल्याला या ठिकाणी दिसतो. खरं तर भालके प्रेमी खरं तर सकाळपासून त्यांना उत्सुकता लागली होती. भालके प्रेमींचं खरं तर या ठिकाणी मोठ्या उत्साहात खरं तर या ठिकाणी प्रणिता भालके असतील, भारत स्वर्गीय भारतनाना भालके यांनी जोडलेला परिवार असेल किंवा ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये असतील नाळ, खरं तर या माध्यमातून आपण पाहतोय. खरं तर पुन्हा एकदा या पंढरपूरमध्ये असलेली नानांची आठवण खरं तर सुनेने पूर्ण करून दाखवली. खरं तर विधानसभेचा वचका भारत नानांच्या सुनेने काढला असा खरं तर भालके प्रेमींकुंड असा आवाज उठवला जातोय. पंढरपूरमधून Amar Gaikwad, M H Marathi news, Pandharpur.